दम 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 दम.
ही इकडे एवढं भारी भारी बनवलीत पण हा. ह्याचं काय?
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कशात सर्व? आम्ही इकडे विजयपूर अलमट्टी धरण इकडे आलेलो आहे. आमच्या इकडे देवदर्शन आहे, इथे गार्डन आहे. आतमध्ये जाण्यासाठी हा गेट आहे मेन. स्वच्छता स्वच्छता पण आहे. वॉटर पार्क आहे त्या बाजूला आहे, वॉटर पार्क. संध्याकाळचं लोकेशन खूप छान दिसतं इकडे. रात्री आम्ही येताना दुसऱ्या वाटेने आलो होतो, त्यामुळे दिसलं नाही. आता आम्ही देवदर्शन केलं, आता रिटर्न निघालो आहे. इथे पण आहे, हा गेट आहे. इथे आतमध्ये गार्डन आहे, छान दिसतंय बघा सर्वांनी. ते आम्ही बघितलेलं आहे, पण दरवर्षी आम्ही येत असतो. ते एंट्री आता समाप्त. मार्च महिन्यामध्ये खूप गर्दी असते इथे. महाशिवरात्रानंतर जत्रा असते, भरपूर गर्दी असते इकडे.
रेल्वेचं ही बघ, रेल्वेचं पण बघ.
साईन बघा तिथे. झालेलं आहे. इथून एंट्री असते इथून येताना. जत्रेच्या वेळेस आम्ही इकडून येत असतो. जाताना आम्ही रात्री दुसऱ्या रस्त्याने गेलेलो. चला आता बाय बाय. व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा.
भेटली असते.